शिवपुत्र संभाजी हे महानाट्य सादर होतंय आणि महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत अर्थात अभिनेत्री प्राजक्ता तयार होतीये. सगळी लगबग आहे, बॅकस्टेज आहोत, घाई आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण खूप सुंदर दिसतेस तू आणि मला वाटतं तयार होता होता तू एक छोटीशी मुलाखत जर देऊ शकशील आणि सांगू शकशील की या भव्य दिव्यतेविषयी आणि या भव्य महानाट्याचा भाग होऊन काय?
खूप छान वाटतंय आणि पुन्हा एकदा तोच इतिहास, तीच भूमिका घेऊन प्रेक्षकांच्या समोर येते. अमोलदादा स्वतः छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आहेत आणि त्यांच्याच सोबत मी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारते, तर खूप छान वाटतंय. एक सेकंद. म्हणजे प्रेक्षकांना खरं तर प्रेक्षकांनी शिवपुत्र संभाजी हे भव्य दिव्य महानाट्य बघण्यासाठी प्रेक्षकांचा खरंच खूप छान रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय आणि स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज या मालिकेत मी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारली होती. ती प्रेक्षकांना खूप जास्त आवडली आणि त्यांचं असं मत होतं की मी पुन्हा एकदा ती भूमिका साकारावी, मला पुन्हा एकदा त्या भूमिकेत बघायला प्रेक्षक खूप उत्सुक होते. तर येस, या भव्य दिव्य महानाट्याच्या स्वरूपाने मी पुन्हा एकदा त्या भूमिकेत प्रेक्षकांना दिसते.
महानाट्य आता काहीच वेळात सादर होईल, सो त्यासाठी तुला शुभेच्छा. मस्त कर.
Thank you, thank you so much.